मी गेल्या 30 वर्षापासून राजकारण करतो. काय त्या ठिकाणी विरोधक होते नव्हते अशातला काय भाग नाही, विरोधक होतेच.
नमस्कार मित्रांनो, आज फलटणमध्ये आणि पुण्यामध्ये माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत भाऊ माननीय संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावरती आयकर विभागाने छापा टाकलेला आहे आणि हे पूर्ण छापा सकाळी 6 वाजता या राहत्या घरी त्यांच्या फलटण या घरी पडलेला आहे. आणि आपण हे पाहिलं वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती आणि या ठिकाणी आपण आलेलो या. तर नक्की आतमध्ये तर सोडत नाहीत. आता या ठिकाणी आपण सावलीला मस्तमध्ये आलो या. तिकडं भरपूर गेटवरती वगैरे सगळी गर्दी जमा झालेली आहे. समर्थक वगैरे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी जाता येत आपल्याला पाहायला मिळतं. आणि कसं या राजकारण म्हणलं की विरोधक आले, काही डावपेच आले, तर तुम्हाला काय वाटते म्हणजे हे कशामार्फत म्हणजे कशा पद्धतीनं हे छापा वगैरे पडला, म्हणजे ह्याच्या मागं कोण असू शकते किंवा काय काय म्हणून हे झाला असू शकते? म्हणजे कसं माहिती आहे का, ते तिकडं होते आणि इकडं पुन्हा येण्याच्या मार्ग म्हणजे चाललेले त्यांचे काय हाय. तुम्हाला आता सगळंच माहिती आहे काय ते, आता मी सांगणं काय एवढं हे नाही, तुम्हाला सगळंच माहिती आहे त्यातलं. पण बाबा एका व्हिडिओमध्ये पण म्हणले होते काय विरोधक आहेत काय असे तसे, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, आम्ही आमच्या पद्धतीने करतो असं. बघा आता शेवटपर्यंत व्हिडिओ एक आहे माझ्याकडे तो, म्हणून मी आपलं सांगितलं तुम्हाला. तो बघा नक्की कसं वाटतं आणि कमेंट मात्र टाकायला विसरू नका. आणि आपण जर या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज आम्ही गेल्या 30 वर्षापासून राजकारण करतो. काय त्या ठिकाणी विरोधक होते नव्हते अशातला काय भाग नाही, विरोधक होतेच. कुठल्या विरोधकाला कशासाठी कधी त्रास दिला एवढं सांग.
रेशनिंग दुकानदार आमचे विरोधक होते की नव्हते, असं थोडं असं काय नाही आहे का? पण कोणाला त्रास दिलेला आहे? तू तुझ्या पद्धतीने विरोध कर, रितसर विरोध कर, तुझा तू आमच्या आम्ही पद्धतीने काम करणार आणि माणूस जवळ करणार तो प्रेमाने आणि विश्वासाने जवळ करणार. त्याच्यावरती दडपण ठेवून त्याला जवळ करण्याचा कधीही प्रयत्न केला नाही आणि पुढच्या काळातही कधी करणार नाही. एक नवीन तंत्रज्ञान आपल्या तालुक्यात आता सुरू झालंय. येत नसेल तर त्याला कुठंतरी अडकवा न्या. आणि हे जर तालुक्याला सवय लागली तर हा गेल्या 30 वर्षांपासून रामराजे साहेबांनी तुमच्या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून एक तालुका योग्य पद्धतीने बांधून काढलाय. तो जर विस्कटायचं काम जर कोणी करणार असेल, मग राजकारण कुठं गेलं बाजूला ते जाय, त्याची फार काळजी नाही. हा तालुका अबाधित ठेवायचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून हे करावंच लागणार आहे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही.